श्री स्वामी समर्थ. चौथा श्रावण सोमवारी भगवान भोलेनाथाचे 12 राशीनुसार तोडगे. कृष्ण जन्माष्टमीचे दुर्मिळ 15 तोडगे. 26 ऑगस्ट रोजी चौथा श्रावणी सोमवार आहे. याच दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाणार आहे. त्यामुळे हरिहराचे पूजन एकच दिवशी केले जाणार आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व वाढलेले आहे. चौथा श्रावणी सोमवारी शिवमूठ म्हणून जव वाहण्याची परंपरा आहे. मेष रास. मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी शुभ्र वस्त्र परिधान करून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा व भगवान श्रीकृष्णाला खडीसाखर व लोण्याचे नैवेद्य दाखवावा. ओम श्री वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारेल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी जीवनात सुख आणि संपत्ती टिकून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या चौथ्या व पाचव्या सोमवारी शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी तांदूळाचे 108 दाणे मोजावेत, ते धुवून शिवलिंगाला अर्पण करावे. तसेच तांदळाचा एकही दाणा तुटू नये हे ध्यानात ठेवावे. हा उपाय केल्याने भोलेनाथाची कृपा तुमच्यावर राहील. सिंह राशी. श्रावण महिन्याच्या चौथ्या व पाचव्या सोमवारी भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी सिंह राशीच्या लोकांनी शिव परिवाराची यथायोग्य पूजा करावी. तसेच भोलेनाथाला पांढरे चंदन आणि पांढरी फुले अर्पण करा. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारी भगवान शंकराला खीर अर्पण करावे. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलाची माळ अर्पण करावी आणि महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. वृश्चिक राशी. श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवचालिसा पठण करून ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करावा. धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी भोलेनाथाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धतुरा अर्पण करावा. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी चौथ्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करून गोमातेची सेवा करावी.
कुंभराशी. चौथ्या श्रावण सोमवारी भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कुंभराशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र, हिरवी मूग आणि भांग अर्पण करावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी भगवान शिवाला कच्च्या दुधाचा अभिषेक करणे आणि शिवचालिसाचे पठण करणे खूप शुभ राहील. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव जन्माष्टमी म्हणून साजरा केला जातो. यावर्षी 2024मध्ये 26 ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा सण साजरा करणार आहे. यावेळी हा उत्सव जयंती योग, रोहिणी नक्षत्र आणि सर्वार्थसिद्धी योगासह अनेक दुर्मिळ योग संयोगात साजरा केला जात आहे. कृष्ण जन्माष्टमीचे 15 उपाय. 1. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाच्या बालरूपाचं दर्शन घ्यावं. तसेच दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक करणं शुभ मानलं जातं. रात्री कृष्ण चालिसा किंवा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. आर्थिक चणचण अडचण दूर करण्यासाठी जन्माष्टमीच्या रात्रीच्या रात्री श्रीकृष्णाच्या चरणी विड्याचं पान अर्पण करावं. तसेच दुसऱ्या दिवशी त्या पानावर श्रीयंत्र ठेवून तिजोरीत ठेवावं. यामुळे पैशाची चणचण दूर होईल. 3. जन्माष्टमीच्या रात्री 12 वाजता श्रीकृष्णाच्या चरणी लोणी आणि खडी साखरेची मिठाई अर्पण करावी. यामुळे भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद लाभेल, तसेच वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतील. 4. जन्माष्टमीला लाकडी बासरी घेऊन श्रीकृष्णाला अर्पण करा. श्रीकृष्णाला बासरीची आवड आहे. यामुळे जातकांना संकटातून मुक्ती मिळते. 5. क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरि परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे अडचणी कमी होण्यास मदत होईल, तसेच अडकलेली कामे मार्गी लागतील. 6. लोणी आणि साखर मिठाई. जन्माष्टमीच्या दिवशी लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करा आणि 1 वर्षाखालील मुलांना आपल्या बोटाने चाटवा. 7. झुला. या दिवशी सुंदर सजवलेला झुला आणा आणि त्यात कान्हाजी बसवा.
8. चांदीची बासरी. या दिवशी चांदीची बासरी आणून कान्हाला अर्पण करा. नंतर पूजा संपल्यानंतर ते आपल्या पर्समध्ये सुरक्षितपणे ठेवा. 9. राखी. रक्षाबंधनाप्रमाणे या दिवशी भगवान कान्हा आणि बलराम यांना राखी बांधा. 10. तुळशी. भगवान श्रीकृष्णाच्या पूजेत आणि नैवेद्यात तुळशीचा वापर करावा. 11. फुले. श्रीकृष्णाला हरसिंगार, पारिजातक आणि सेफाली फुले खूप आवडतात. त्यामुळे त्यांचा उपयोग श्रीकृष्णाच्या उपासनेत केला पाहिजे. 12. फळे आणि धान्य. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी धार्मिक स्थळी जाऊन फळे आणि धान्य दान करा. 13. गाय वासरू. या दिवशी गाय वासरूची छोटी मूर्ती आणल्याने धन आणि संतती संबंधित चिंता दूर होतात. 14. मोरपंख. श्रीकृष्णाला मोर पंख अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे जन्माष्टमीच्या पूजेच्या वेळी जरूर अर्पण करा. परंतु लक्षात ठेवा की तेच मोरपीस अर्पण करावे जे मोराने टाकून दिलेले आहे. 15. शंख. जन्माष्टमीला शंखामध्ये दूध ओतून भगवान श्रीकृष्णाच्या नंदलाल रूपाला अभिषेक करा. यामुळे त्यांना आनंद होईल. कृष्ण जयंतीचा उत्सव देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. कृष्ण जयंतीनंतर दुसऱ्या दिवशी गोपाळकालाचा उत्सव असतो. त्यामुळे रात्री 12 नंतर कृष्ण जन्मोत्सव साजरा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तयारी केली जाते. जन्माष्टमीची रात्र सिद्ध रात्र मानली जाते. या रात्री केलेले ज्योतिषी उपाय सुख, समृद्धी आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी चांगले ठरू शकतात. श्री स्वामी समर्थ.